आपली गाडी आलेली आहे फायनली आणि आपले सचिन काका आहेत, ते आज आपल्याला घेऊन जाणार आहेत. सो आता भेटूया डायरेक्ट पोचल्यावर. मागे आहे गाईस, तुम्ही बघू शकता काकांची. आणि काकांनी सांगितलेलं ते येणार नाहीत, पण त्यांनी सरप्राईज दिलेलं आहे दीदीला. सो गाईज आपण सगळे एकत्र आलेलो आहोत, ही आपली फॅमिली. आणि आता आपण बघूया काय एन्जॉय करतोय ते. काहीतरी बोला. पाऊस कमी झालेला आहे आणि इथे टाकळा चोरी होत आहे, आपण बघू शकतो. आणि गाईज एवढी पिशवी भरून घेतलेली आहे. हे घे, हाय, हा पण घे, हा पण घे. हे इथे टाकळा जमा. काय आपण रोज इकडे आलो तर आपण एक दुकान टाकू शकतो टाकळ्याचं काय. आणि आम्ही मध्ये पण कमारेला गेलेलो, तिथे पण हिनी फोटो काढायचा सोडून टाकळा गोळा करत होती. गाईज अजून एक भाजीवाली आलेली आहे टाकळा गोळा करायला. तुम्ही नेचर बघू शकता यार, खूप सॅटिस्फाईंग वाटतंय नेचर बघून. Hey guys, welcome back to my channel. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. सो गाईज आज आपण चाललेलो आहोत वांद्री लेकला. तर आता बघूया, आता वाजतात सव्वा एक, आपण दीड वाजेपर्यंत निघतोय जायला. आणि आपल्याला वाटेमध्ये अजून पण खूप जण भेटणार आहेत. सो प्लीज व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओला लाईक्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच सपोर्ट करत राहा. तर आता आपण निघूया, तर बघूया आता कसं काय होतं, आपला प्रवास कसा होतो, काय काय धमाल होते, तर बघूया आता. गाईज आता आपण फायनली निघतोय. आपली गाडी आलेली आहे, सचिन काका गाडी घेऊन आलेले आहेत. आता सचिन काका कोण हे मी तुम्हाला दाखवते. सो ते आमच्या पप्पांचे फ्रेंड आहेत. तर आता आपण निघतोय. सो आता आधी आपण मम्मी पप्पा येतात, आपण आधी जाऊन बॅग्स वगैरे ठेवूया. सो बघूया, आता आपण फायनली निघालोय. सो बघूया. आणि काकांसाठी आपण टी शर्ट्स पण घेतलेले आहेत, तर आता बघू काकांना आवडतात का. सो आधी सामान वगैरे ठेवायला देते आणि आपली मनवा येत आहे. सो चला आता जाऊया, बघूया कसं होतंय ते. आपली गाडी आलेली आहे फायनली आणि आपले सचिन काका आहेत, ते आज आपल्याला घेऊन जाणार आहेत. सो आता भेटूया डायरेक्ट पोचल्यावर. आता आपण फायनली निघालेलो आहोत आणि आता अजून पण आपल्याला खूप जण भेटणार आहेत, पण ते सरप्राईज आहे, ते मी डायरेक्ट तेव्हा रिव्हील करेल. सो असंच व्हिडिओमध्ये बनून राहा आणि बघा आता कोण कोण भेटतं आणि काय धमाल होते ती. सो बघू आता. आता दीदी आणि आंटी पण आलेले आहेत आणि वाणी पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. सो आता अजून कोणतरी येणार आहे तर बघूया. लास्ट सीट भेटलेली आहे. सो मी आणि मनवा लास्ट सीटवर आहे, बाकी सगळे पुढे आहेत. सो बघूया.
आपण मध्ये थांबलेलो आहोत खाण्यासाठी. सो आपण आता इथे वडापाव घेतलेला आहे आणि अजून पण कोणतरी आहे, तुझं सरप्राईज आहे आणि आम्हाला स्वतःला एक सरप्राईज भेटलेलं आहे त्याच्या बहाने आम्हाला सुद्धा बघू आता. सो आता ते येत आहेत, सो बघूया आता कोणी आपल्याला सरप्राईज दिलेला आहे. आणि आता आपण इथे खाण्यासाठी थांबलो आहे. शकता इथे सगळे खायला थांबलेले आहेत. मम्मी मम्मीचं खाऊन झालं आहे, काका आहेत आणि ते आंटी पण आहेत, दीदी वगैरे गाडीमध्ये आहेत अजून. आता आपलं खाऊन पिऊन झालेलं आहे आणि आपण फायनली निघालोय. आणि आपल्याला खूप जोरातचा पाऊस लागलाय, खूप जोरात म्हणजे खूप जोरात पाऊस सुरू झालाय, जस्ट सुरू झालाय. सो बघूया आता. आता सगळे आपल्या गाडीत बसलेले आहेत, आपण फार खातोय, मनाने चिप्स घेतले आहेत आणि गाईज खूप जोरात पाऊस सुरू झालेला आहे. सो गाईज दीदी दीदी गाईज पप्पा आणि काका पुढे आहेत आणि बाकीचे मागे आहेत. सो आता आपण बघूया, खूप पाऊस सुरू आहे. काकांची गाडी मागे आहे. अरे रोड बघ गाईज, अजून एक गाडी मागे आहे गाईज, तुम्ही बघू शकता काकांची. आणि काकांनी सांगितलेलं ते येणार नाहीत, पण त्यांनी सरप्राईज दिलेलं आहे दीदीला. मम्मी कसं वाटतंय पावसात फिरायला? आपल्याला पावसात फिरायला जायला खूप मस्त वाटतं, खूप मस्त. आणि आम्ही हेच डिसाईड केलेलं की आपण लेकवरती जाऊया, असं तिथे मस्त पाऊस वगैरे येईल, मस्त वाटेल. आणि आम्हाला वाटलं नव्हतं पाऊस येईल, क्लायमेट झालं होतं पण एकदम बारीक बारीक पडत होता. आणि गाईज आता जसं आम्ही जवळजवळ पोहोचतोय पाऊस खूप सुरू झाला, खूप.
खूप मज्जा येते, खूप मस्त वाटतंय. आणि आता बघूया काय काय एन्जॉयमेंट होणार आहे वगैरे सगळं आणि काय काय होतं, कोण पडतंय, कोणाला मज्जा येते, कोण काय काय होतंय.
मला मजा येईल, मला मजा येईल गाईस.
सो आता बघूया, डायरेक्ट भेटूया आपल्या डेस्टिनेशनवरती भेटल्यावर. सो गाईज, आता आपण सगळे उतरलेलो आहोत आणि सगळे आलेले आहेत. आपले न्यू फॅमिली काका आहेत, सोनू काका आणि नितेश काकांनी आपल्याला सरप्राईज दिलेलं आहे. आणि आता हे सगळे तिकडे आहेत. सो बघू. आता आपण फायनली पोहोचलेलो आहोत. आपण जाणार होतो वांढरी लेकला. आपण गेलो सुद्धा होतो, पण तिथे काही पाणी नाही, जास्त पाऊस पडला नाही आहे, सो तिकडे पाणी नव्हतं. सो आम्ही ना इथे एक असं एक सिक्रेट प्लेस आहे पालघरमध्ये, तिथे आलेलो आहे. धुकटन गाव आहे, तिथे ना एक तलाव आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागे बघू शकता हा तलाव आहे. सो आम्ही तिथे आलेलो आहे. सो आता तिथे खूप मस्त नेचर आहे, मी तुम्हाला एकदा दाखवते. बघू शकता हा पूर्ण तलाव आहे आणि तुम्ही नेचर बघू शकता. आता काका वगैरे मागून येत आहेत, तर आता बघूया काय धम्माल होते. आपण ऑलरेडी आलेलो आहे, आपण थांबलेलो येऊ आणि आता काका वगैरे येत आहेत. सो बघूया काय काय धम्माल होते, मज्जा मस्ती सगळं आपण शूट करूयाच नक्कीच. सो त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा आधी आणि असं सपोर्ट करत राहा. आता सगळे आलेले आहेत, दीदी वगैरे पण आलेली आहे. आणि आता आपण एवढे सगळे आज आलेलो आहोत इकडे, तुम्ही बघू शकता. आणि नितेश काका मागे, पण तुम्ही नितेश काकाला बघितलेलं आहे. हां, सगळे जाते इथून, सगळे दिसत आहेत. सो गाईज, आपण सगळे एकत्र आलेलो आहोत, ही आपली फॅमिली. आणि आता आपण बघूया काय एन्जॉय करतोय ते. काहीतरी बोला. सो गाईज, इथे फिरण्यासारखं एवढं काही नाही आहे, फक्त तुम्ही बघू शकता तर इथे बोट आहे आणि त्या बोटीत पण ना बॅलेन्स करावा लागतो. सो जे मेन ऑपरेटर आहे ते नाही आहेत, सो आपण तिथे पण नाही जाऊ शकत. फक्त आपण हे जे आहे इकडे हे तिथे आपण फिरतोय. आणि तुम्ही बघू शकता ही जी मागे आहे ना ही ती बोट आहे, पण तिथे आपण नाही जाऊ शकत. आणि आता खूप अंधेरा पण झाला, तर पाऊस पण येऊ शकतो. सो म्हणून आम्ही फक्त बोललो की आम्ही इकडे इकडे राऊंड मारून येतो. आणि गाईस हर टाईम सारखं आपलं हे असतंच. सो आता बघूया काय काय होतं ते. आणि जेवलो पण नाही आहे, खूप भूक पण लागली आहे, पण आता काहीच करू शकत नाही. तर बघू आता आधी फिरून घेऊ आणि नंतर मग घरी गेल्यावर डायरेक्ट जेवू. आता फायनली पाऊस आलेला आहे, आपल्याला जे पाहिजे होतं फायनली.
फायनली पाऊस आलेला आहे, एवढं भारी वाटतं आई शपथ. आणि मम्मी अजून इथे भाजीच गोळा करते टाकळा, तिला कुठे पण पाठवायला. तिला आता आम्ही धंदाच खोलून देतो टाकळ्याचा, खो काढ करत राहा. आणि गाईस खूप जोरात पाऊस आलेला आहे. वाव, ये यही तो चाहिए था हम लोगों को.
दोन हजार रुपये
सो नाईस,
अगं खरंच मस्त होती.
खूप भारी वाटतंय, खूप भारी.
आमच्या इकडे आता देतात ना विकायला दोन हजार किलो.
तुम्ही बघू शकता पाऊस आलेला आहे. हे बघा कुठं वाटते पाण्यात बघा. सो गाईज सगळे पळतायत, पण आपल्याला भिजायलाच तर आवडतं ना, तेच तर आपलं मेन इम्पॉर्टंट काम आहे भिगणं. आणि हे सगळे चाललेले आहेत, तर आता मी एकटी तर थांबू नाही शकत इकडे, मला काय ऑप्शन आता काय ऑप्शन नाही आहे, मेरे को भी जाना पडेगा, मैं नहीं भीग सकती. पण खूप जोरात पाऊस आला आहे म्हणून आपण हळूहळू चालूया, म्हणजे आपल्याला तेवढं तरी भिजायला भेटेल. आणि खूप भारी वाटतंय, खूप भारी वाटतंय भिजायला आणि हेच पाहिजेल आहे भिजायला. सो बघू अपन जानबूझ के धीरे धीरे चलेंगे तो हम लोग को भीगने मिलेगा.
मी तर भिजणारच आहे.
तर गाईज तुम्ही बघू शकता आपल्याला परमिशन भेटलेली आहे भिजायची मनवाला आणि मला. सो आपण बघू आता भिजूया. खूप भारी वाटतंय, नेचर पण खूप मस्त झालं आहे. तर पाऊस जास्त वेळ नाही राहणार आहे, थोडा वेळ लगेच जाईल. सो आता बघू. आणि खूप भारी वाटतंय. सगळे आपल्याला सगळे आपल्या गाडीत घर गा बसलेले आहेत, त्यांना भिजायचं नाही आहे म्हणून, बट मला आवडतं. सो बघू आता. खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय भिजायला. आता अजून काय सांगू, पालघर अशी जागा आहे ना जिथे पावसात खूप धम्माल असते, खूप धम्माल. इथे काही इतके सुंदर सुंदर स्पॉट्स आहेत जे अजूनपर्यंत माहिती नाही आहेत, अजूनपर्यंत गुगलमध्ये रिव्हील केलेले नाही आहेत. असे गावागावात खूप असे डॅम्स वगैरे आहेत. सो आता नक्कीच प्रॉपर पाऊस सुरू झाल्यावर, प्रॉपर पाऊस सुरू झाला की आपण नक्कीच बघूया, त्या जागांवरती जाऊया, त्या जागेवर व्हिजिट करूया. मी जास्तीत जागा जास्तीत जास्त जागा तुम्हाला दाखवायचे प्रयत्न करेल. आणि काय मनवा भिजायला हम्म मस्त वाटतंय. ओ काय असतं, कसं वाटतंय, काय फील होतंय भिजताना? काहीच फील होत नाही. असं मस्त नाही वाटत आहे? हा भिजायला भेटलंय एकदम मस्त मस्त, फिरायला आलोय, भिजतोय. अरे पण आज आपण असं फॅमिली सोबत आलोय भिजायला वगैरे, काहीच वाटत नाहीये. हा एवढा सुंदर पाऊस पडतोय, तू डॅमच्या समोर उभी आहे, एवढा मोठा लेक आहे इकडे. Not interested. आता कॅमेरावर खूप पाणी आहे, शी is not interested काय बोलण्यामध्ये, पण मला तर खूप भारी वाटतंय भिजायला वगैरे, खूप मस्त वाटतंय.
काहीतरी बोल. हे थम्सअपच काय असं आहे काय?
मग स्प्राईट करते.
कर, स्प्राईट करून दाखव. मला काम दिलेलं आहे टाकळा काढायचा.
तू काय?
नाही, काढ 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 काढ. काय बघा काय गोळा करते, काय पण गोळा कर. काढ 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 काढ. टाकळा गोळा करायला सांगितलंय. चला बघू. ए येतेस का करायला? मी जाते.
तुझा निघा जाऊ.
बघ हा, नंतर यायचा नाही.
नाही ना, जा.
आकाश बघू शकतात, एकदम काळं काळं झालेलं आहे. पाऊस कमी झालेला आहे आणि इथे टाकळा चोरी होत आहे, आपण बघू शकतो. आणि गाईज एवढी पिशवी भरून घेतलेली आहे. हे घे, हाय हा पण घे, हा पण घे. हे इथे टाकळा जमा. काय आपण रोज इकडे आलो तर आपण एक दुकान टाकू शकतो टाकळ्याचं काय. आणि आम्ही मध्ये पण कमारेला गेलेलो, तिथे पण हिनी फोटो काढायचा सोडून टाकळा गोळा करत होती. गाईज अजून एक भाजीवाली आलेली आहे टाकळा गोळा करायला. तुम्ही नेचर बघू शकता यार, खूप सॅटिस्फाईंग वाटतंय नेचर बघून. आता माझ्या मम्मीला कोणतरी किडनॅप करून घेऊन जाणार आहे, म्हणून ती फक्त टाकळा गोळा करायला मला सांगते की तू पण चल. ती तशी पण ती लहान पोरगीच आहे, कोणाला पण ती लहानच वाटेल. अगं बस कर बस कर, दुकान घालू आपण उद्या. क्या करे मम्मी, कसं वाटलं तुला इथे येऊन? कसं वाटलं?
छान वातावरण आहे, थंड वातावरण.
आता संध्याकाळ झाली तर अजून मस्त वाटतंय ना, हवा वगैरे. तुला का? तुला तर बाराचे नाही वर्षाचे.
वरती बारा महिने तुला खायलाच लागतं.
हा काय कमेंट करून सांगा हा कोण झाड आहे ही की. गाईज आता आपण फायनली घरी आलेलो आहोत आणि खूप थकायला झालं. आम्ही थोडं फ्रेश झालो आणि थोडा आराम केला, पण नाही सहन होते, खूप थकायला होतं. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. स्वतःसाठी bye bye, good night, have a good day. आणि thank you आज माझ्यासोबत या व्हिडिओमध्ये बनून असल्याबद्दल, व्हिडिओला सपोर्ट केल्याबद्दल, चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल. सो मी आता हा व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.